एका वहिनीनं आपल्या नणंदेला वाढदिवसाचं सरप्राईज गिफ्ट दाखवण्याच्या बहाण्यानं आधी बेडरूममध्ये नेलं, त्यानंतर तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि पुढे अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वहिनी गिफ्ट देण्यासाठी इतकी मेहनत घेतल्याचं पाहून नणंद आनंदी झाली होती, पण क्षणार्धात तिचा आनंद दुःखात बदलला, कारण डोळे बंद केल्यानंतर वहिनीनं तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. तवा आणि टोकदार हत्यारानं तिच्या डोक्यावर पन्नासपेक्षा जास्त वेळा वार केले. या प्रकारानंतर नणंद गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ही घटना युपीच्या आग्रा जिल्ह्यात घडली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार राधानगरचे रहिवासी गिरीश अग्रवाल ऑटो चालक आहेत. त्यांचे कुटुंब एकाच घरात राहते. गिरीश यांच्या मुलाचे शिवांशूचा वर्षभरापूर्वी कचहरी घाटातील रहिवासी पूजाशी प्रेमविवाह झाला होता. विवाहानंतर पूजा त्याच घरात राहू लागली होती. कुटुंबात गिरीश यांची पत्नी संगीता अग्रवाल, मुलगी प्रिया अग्रवाल आणि धाकटा मुलगा अलोक हेही एकत्र राहतात. घटनेच्या वेळी गिरीश अग्रवाल रोजच्या सवयीप्रमाणे सकाळी ऑटो घेऊन कामावर निघाले होते. शिवांशू आणि त्यांची आई संगीता हे काही नातेवाईकांकडे गेले होते, तर धाकटा मुलगा अलोक कोचिंगला गेला होता. घरात फक्त प्रिया अग्रवाल आणि तिची वहिनी पूजा दोघीच होत्या. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी अंदाजे नऊ वाजता पूजानं प्रियाशी बोलताना सांगितले की एक जानेवारीला तिचा वाढदिवस आहे आणि तिनं तिच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट मागवलं आहे. प्रिया तिच्यासोबत खोलीत गेली. आरोप आहे की खोलीत पोहोचल्यानंतर पूजानं आधी प्रियाच्या डोळ्यावर पट्टी बांधली, नंतर हातही बांधले. त्यानंतर तिला बेडवर बसवलं. याच दरम्यान अचानक पूजानं काही टोकदार वस्तूनं प्रियाच्या डोक्यावर हल्ला केला. पहिल्या वारानंतर सतत अनेक वेळा प्रियावर हल्ला केला गेला. यावेळी चाकू, तवा आणि चिमटा अशा घरगुती वस्तूंचा वापर करण्यात आला. पीडितेच्या म्हणण्यानुसार तिच्या डोक्यावर पन्नास पेक्षा जास्त वेळा वार करण्यात आले. ती सतत ओरडत होती आणि वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण डोळ्यावर पट्टी आणि हात बांधलेले असल्यामुळं ती स्वतःला वाचवू शकली नाही. कशीबशी प्रियानं स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला आणि खोलीबाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण जास्त रक्त येत असल्यामुळे ती कोसळली. तिची आरडाओरडा ऐकून परिसरातील लोक जमले. शेजाऱ्यांनी दरवाजा उघडला आणि आतलं दृश्य पाहून तिच्या नातेवाईकांनी लगेच माहिती दिली. तसंच पोलिसांनाही या घटनेची माहिती देण्यात आली आहे.